जिल्ह्याची अर्थवाहिनी असलेल्या Kolhapur जिल्हा बँकेची कोतोली इथं शाखा आहे. मात्र या शाखेत अपुऱ्या कर्मचाऱ्यांमुळे बँकेत ग्राहकांना तासन तास प्रतीक्षा करावी लागते. ग्राहकांची गैरसोय दूर करण्यासाठी जिल्हा बँकेच्या कोतोली शाखेत पुरेसे कर्मचारी नेमावेत अशी मागणी ग्राहकांमधून होतीये. Kolhapur जिल्हा बँकेची कोतोली इथं अनेक वर्षांपासून शाखा आहे. panhala तालुक्यातील कोतोली ही प्रमुख बाजारपेठेपैकी एक असल्यानं या शाखेत कोतोली परिसरातील 13 गावांचे आर्थिक व्यवहार होतात. या गावांमधील विकास सेवा संस्था, दूध संस्था, पतसंस्था अशा 100हून अधिक संस्थांचे आर्थिक व्यवहार या शाखेशी जोडले गेलेत. त्याचबरोबर परिसरातील हजारो लोकांची संजय गांधी पेन्शन, दिव्यांग पेन्शन, निराधार आणि परित्यक्ता महिला पैसे काढण्यासाठी दररोज गर्दी करतात. बँकेत अनेक वर्षांपासून पुस्तक छपाई मशीन नाही, त्यामुळे एकच कामगार पुस्तक छपाई करण्यात व्यस्त असतो. ग्राहकांच्या तुलनेत इथं 9 कर्मचाऱ्यांची गरज असताना शाखा अधिकाऱ्यासह केवळ 6 कर्मचाऱ्यांवर कारभार सुरू असल्यानं बँकेत येणाऱ्या नागरिकांना तासन तास तिष्ठत बसावं लागतंय. त्यामुळे कोतोली शाखेत पुरेसे कर्मचारी नेमून लोकांची गैरसोय दूर करावी अशी मागणी होतीये.